महिला मजुरांना घेऊन जाणारी ऑटो पलटी, सहा महिला मजूर गंभीर जखमी. महिला मजुरांना घेऊन जाणारी ऑटो पलटी झाल्याची धक्कादायक बातमी ही वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक येथे मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. सुचित्रा बोरसरे वयवर्षे पस्तीस, गंगा मनोहर पंधरे वयवर्षे पन्नास, बिंदा शेंडे वर्ष बासष्ट, शकुंतला पेदाम वयवर्षे सत्तर, शांता बेले वयवर्षे ऐंशी, शोभा अर्जुने वयवर्षे सत्तर असे गंभीर झालेल्या महिला मजुरांची नावं आहेत. ऑटोमध्ये एकूण तेरा मजूर असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. यापैकी सहा महिला गंभीर जखमी झाल्यात आणि सात महिलांना किरकोळ मार लागलेला आहे. काही नागरिकांनी अपघातग्रस्त महिलांना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे इथे आणलं आणि प्राथमिक उपचारानंतर सहा महिला मजुरांना यवतमाळ येथे पुढील उपचारासाठी नेण्यात आलं. मराठी नाईन न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.